शिंदे गटातील 16 अपात्रतेच्या आमदाराच्या संदर्भातला बहुचर्चित निकाल आज येणार आहे आणि या निकालाची उत्सुकता संपूर्ण देशासह महाराष्ट्राला देखील लागलेली आहे. नेमकं शिवसैनिकांना काय वाटतंय हे सांगण्यासाठी आपल्यासोबत शिवसैनिक आहेत. आपण जर बघितलं तर संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे. कुणाच्या बाजूने लागणार हा निकाल?
हा निकाल सन्माननीय महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याच बाजूने लागणार आहे, याच्यामध्ये काही कुठलं दुमत नाही. <clears throat> कारण हा निकाल जे लागणार आहे आज संविधानानुसार हा निकाल लागणार आहे. आज आपण बघता या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे 55 आमदार, त्याच्यापैकी 40 आमदार हा शिंदे साहेबाच्या पाठीमागे उभे आहेत आणि 18 खासदार आहेत, त्याच्यापैकी 13 खासदार हे शिंदे साहेबाच्या पाठीमागे उभे आहेत. त्याच्यामुळे हा निकाल 101% शिवसेनेच्या माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन चाललेले माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या बाजूने लागणार आहे.
आपण जर पाहिलं तर काल नार्वेकरांनी आपण जर बघितलं तर काल नार्वेकरांची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झालेली आहे आणि या भेटीवरनं uddhav thackeray यांनी एक टीका केलेली आहे, सर्व मॅच फिक्सिंग आहे असा त्यांचा आरोप आहे.
उद्धवजी ठाकरे आणि त्यांचे जे नेते कार्यकर्ते आहेत हे आता काँग्रेसच्या इशाऱ्यावर चाललेले आहेत. यांना आता आरोप करण्याशिवाय दुसरं काही धंदा राहिलेला नाही. राहिले विषय भेटीचा, आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र मुख्यमंत्री आणि सन्माननीय अध्यक्ष यांची इतर विषयासाठी चर्चेसाठी भेटगाठ होऊ शकते. त्या भेटीमध्ये काय या निकालासाठी का असा विषय नाही. आज नार्वेकर साहेब ज्या निकाल देणार आहेत ते आज न्यायव्यवस्थेच्या खुर्चीवर बसल्यानंतर न्याय ज्या संविधाना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, महाराष्ट्राने आपला देश चालला आहे, त्या संविधानानुसार निर्णय देणार आहे आणि तो निर्णय 101% मान्य शिंदे साहेबाच्या बाजूने लागणार आहे, आमच्या शिवसेनेच्या बाजूने लागणार आहे.
मुख्यमंत्री eknath shinde आज हिंगोली दौऱ्यावरती आहेत आणि आज 16 आमदारांच्या अपात्रतेचा निकाल येणार आहेत. मुख्यमंत्री रिलॅक्समध्ये आहेत का?
बिलकुल रिलॅक्समध्ये आहेत, कारण मला वाटतं की शिंदे साहेब कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेत नाहीत आणि एक सर्वसामान्याची जाण असलेला नेतृत्व म्हणून या महाराष्ट्राला आज चांगलं नेतृत्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालं. त्याच्यामुळे टेन्शन घेण्याचा विषय नाही. पूर्ण shivsena ही एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहे. यापूर्वीच न्यायालयानं शिवसेनेचा धनुष्यबाण आणि shivsena हे त्यांच्या स्वाधीन केली, त्यामुळं सर्वसामान्य शिवसैनिक हा सुद्धा रिलॅक्स आहे आणि शिंदे साहेब पण रिलॅक्स आहेत. त्यामुळं कुठलाही निकालामध्ये बदल होणार नाही. आमचा संपूर्णपणे न्यायव्यवस्थेवर पूर्णपणे विश्वास आहे, यामध्ये काही शंका बाळगण्याचं कारण.
आज निकाल लागतोय, या निकालानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी eknath shinde कायम राहतील?
काही शंका बाळगण्याचं काम नाही. मुख्यमंत्री साहेबाचं जे काम आहे हे सर्व सामान्य जनता खुश असल्यामुळं ते त्या पदी राहतील आणि 2024ला सुद्धा तेच मुख्यमंत्री होतील, ही सर्व शिवसैनिकांची अपेक्षा आहे.
शिवसेनेचे जे नेते आहेत उबाठा गटाचे संजय राऊत यांनी टीका केलेली आहे, हे संपूर्ण हुकुमशाही पद्धतीने सुरू आहे आणि त्यामुळं निकाल विरोधात गेला तर ती लोकशाहीची हत्या असेल असा त्यांचा आरोप आहे.
ते त्यांचे स्वतःचे मत असू शकते, परंतु सर्वसामान्य शिवसैनिकांचं हे मत आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हीच खरी shivsena आहे आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याच बाजूने हा निकाल लागेल हे सर्व शिवसैनिकांना अपेक्षित आहे.
आजचा निकाल हा लोकशाही आणि संविधानिक मार्गाने असेल का?
बिलकुल लोकशाही आणि संविधानाच्या मार्गानेच हा निकाल लागेल, कारण लोकशाही आणि संविधानाचे मूल्यमापनच होऊनच हा निकाल लागेल असं सर्वांना अपेक्षित आहे. सर्व महाराष्ट्रातील जनतेला, सुज्ञ जनतेला हे अपेक्षित आहे.
लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आज हिंगोलीत येत आहेत, काय संबोधित करतील, शिवसैनिकांना काय अपेक्षित आहे?
गेली वर्ष दीड वर्ष ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री या महाराष्ट्राचं काम बघत आहेत, सर्वसामान्याचं काम असेल, शेतकऱ्याचे काम असतील, आज तुम्ही बघत असाल तर आरोग्याच्या माध्यमातून कितीतरी लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे. म्हणजे आज गोरगरिबाच्या अडीअडचणीचे विषय असतात की ज्यावेळेस एखादा हॉस्पिटलमध्ये जातो त्यावेळेस त्याला ते पैशाची चणचण निर्माण होते, पण त्यापूर्वी आरोग्य सेवक त्या ठिकाणी बसवल्यामुळं कुठल्याही एक रुपयाची त्यांना अडचण येत नाही. त्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना याच्यामध्ये काही विषय नाही. अतिशय शांतपणे लोक शिंदे साहेबावर विश्वास ठेवून आहेत आणि शिंदे साहेबच पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री राहतील, यामध्ये काही सुद्धा शंका बाळगण्याची गरज नाही.
नक्कीच, तर हे होते संपूर्ण शिवसैनिक आणि आजचा जो बहुचर्चित निकाल आहे तो शिंदे गटाच्याच बाजूने लागणार आहे आणि मुख्यमंत्री या निकालाच्या अनुषंगाने एकदम रिलॅक्स मूडमध्ये आहेत असं देखील शिवसैनिक म्हणाले आहेत. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.